हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ खूप धावपळीचा झालेला आहे माझा. अचानक सकाळी खूप धांदल उडाली आहे. तर हे कामाला गेल्यानंतर पाणी सुटलं होतं आणि तितक्यात गॅसही संपला. गॅस संपला तर गॅस संपल्यामुळे रेग्युलेटर लावायला गेले तर रेग्युलेटर बसतच नव्हता. तर त्या सिलेंडरला काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून तो सिलेंडर मी चेंज केला आणि तात्पुरता मी शेजारच्यांकडून सिलेंडर घेतलेला होता. आणि आईने खूप मदत केली. आईने आज सर्व रूम बसून बसून तिने झाडून काढलेलं आहे. आईने कधीच गाऊन घातले नव्हतं, पण आता आईचं ऑपरेशन झालेलं आहे. आता आईचं ऑपरेशन म्हणजे 40-42 टाकेचं ऑपरेशन झालेलं आहे तिचं हृदयाचं. तर त्यामुळे तिला कधी आम्ही म्हणजे गाऊन घालायला सांगतो आता तिला, तर तिला ब्लाऊज घालता येत नाही त्यामुळे. आणि आईने आज खूप मदत केलेली, मला चपात्या करून दिल्या आज तिने आणि छोटी मोठी कामं तिने करू लागली मला. तर आज खूप बरं वाटलेलं आहे. थोडीशी मला तिची हेल्प मिळाली आहे कामासाठी. आणि परीची शाळेची तयारी चालली आहे उरकायची. तर आज म्हणली मी चपात्या करते. तिने आज खूप, पण आईच असते म्हणा किती केलं तरी. आणि आईचं माझ्या गप्पा चालल्या होत्या त्यावेळेस आई मला म्हणली हा फोटो खूप जुना झालेला आहे, तर तो फोटो तू बदल. तर मी तिला सांगत होते, ह्या फोटोची स्टोरी सांगत होते थोडक्यात. तर असं झालेलं आहे, हा फोटो मी ज्यावेळेस बारामतीवरून पुण्यात राहण्यासाठी येणार होते तर त्यावेळेस आपली पाण्याची पिंप जी असते ना, त्या पिंपमध्ये हा फोटो होता. हा एक फोटो आणि एक पिंडीचा एक फोटो होता. तर तो पिंडीचा फोटो खूप खराब झाल्यामुळे मी पाण्याचं विसर्जन केलेलं आहे. पण हा फोटो मी आत्तापर्यंत बदललाच नाही, तर तो घेणार आहे मी लवकरात लवकर. तर ते मी आईला सांगत होते आणि मी सगळे आमच्या घरी पण विचारलं सगळ्यांना की हा फोटो कुणी ठेवला होता का नाही का पिंपमध्ये. तसं माझ्या जावईनी परत सासूबाईंनी सगळ्यांनी सांगितलं. आम्ही तर हा फोटो ठेवलेला आम्हाला आठवतच नाही की आम्ही पिंपमध्ये कधी फोटो ठेवला होता ते. तर खरंच आई भवानीचा मला आशीर्वाद म्हणूनच तो फोटो माझ्यासोबत आला असेल असं मला वाटतं. तर आई तुळजाभवानीचा माझा आशीर्वाद असल्यामुळे आई माझ्यासोबत असेल. तर आता मी त्यांना डबा देण्यासाठी चाललेले होते, तर मी डबा घेऊन चाललेले आहे त्यांना डबा देण्यासाठी. आणि तिथून आल्यानंतर एक अर्जंट ब्लाऊज आणि साडी पिको फॉल केलेली आहे मी. तर ब्लाऊज आणि साडी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. तर हा मला वाटतं एक दीड तासात मी ब्लाऊज कंप्लीट केला होता, साडी आणि ब्लाऊज. तर ब्लाऊज कसा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करायला विसरू नका अजिबात. आणि आपली ब्लॉगही कसे असतात तेही कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.